गोवंशीय सदृश प्राण्याचे दोन शिरावेगळे धड स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी विक्रीच्या उद्देशाने कत्तल केलेले अंदाजे दोनशे किलो वजनाचे संशयित गोमांस कब्जात बाळगल्याप्रकरणी तिघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. एम I D C पोलिसांनी जिंदगीतील शोभादेवी नगरात टाकलेल्या छाप्यात शुक्रवारी सकाळी हा प्रकार उघडकीस आलाय. या त्रिकुटाने व्यापारीच्या सांगण्यावरून नऊ गोवंशीय प्राणी वेगवेगळ्या ठिकाणी बांधून ठेवल्याचे निदर्शनास आल्यावर त्यांची मुक्तता करण्यात आली आहे. याबाबत मिळालेली माहिती अशी की मजरेवाडी शोभादेवी नगरात व्यापारी याच्या सांगण्यावरून तिघा मांस विक्रेता दोनशे किलो संशयित गोवंशीय मांस विक्रीसाठी बाळगल्याचे पोलिसांच्या निदर्शनास आले. यावेळी त्या ठिकाणी जिवंत काळ्या पांढऱ्या रंगाची गाय व काही अंतरावर प्लॉट नंबर तीनशे सातच्या बाजूला प्लॉट शोभादेवी नगर Solapur येथे पत्रा कंपाऊंडमध्ये व शेडमध्ये सात देशी पांढऱ्या रंगाच्या गायी व एक लालसर रंगाचा नर जातीचा गोवंश कोंडून ठेवल्याचे दिसून आले. हे गोवंशीय प्राणी कत्तल करण्याच्या इराद्याने कोंडून ठेवल्याचा पोलिसांचा संशय आहे. या प्रकरणी पोलीस शिपाई नारायण सुरेश वसेकर यांनी एम I D C police ठाण्यात फिर्याद दाखल केली. त्यानुसार फकीर अहमद गालिब साहब कुरेशी वय चोवीस वर्षे राहणार प्लॉट नंबर पंच्याहत्तर शिवगंगा नगर नई जिंदगी मजरेवाडी, गौस अजीज कुरेशी वय चाळीस वर्षे राहणार फॉरेस्ट मस्जिदसमोर Solapur आणि मजहर मुर्तुज शेख वय अडतीस वर्षे राहणार प्लॉट नंबर आठ साईनाथ नगर भाग दोन Solapur यांच्याविरुद्ध भादवी चारशे एकोणतीस महाप्राणी संरक्षण अधिनियम एकोणीसशे पंच्याण्णव कलम पाच पाच क नऊ नऊ अ प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. या त्रिकुटाने प्राणी सैफन कुरेशी उर्फ व्यापारी याच्या सांगण्यावरून विक्रीकरिता कापून व कत्तल करण्याच्या उद्देशाने डांबून ठेवली होती, असाही एम I D C पोलिसांचा संशय आहे. पोलीस उपनिरीक्षक गाढवे या गुन्ह्याचा अधिक तपास करीत आहेत.